शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी नांदेडच्या नायगाव तालुका तहसील कार्यालयासमोर आज शेतकऱ्यांच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड यांना विविध मागण्यांचं निवेदन देऊन शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. ई पीक पाहणी नोंद रद्द करून कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पाच हजार रुपये देण्यात यावे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस या काळातील पीक विमा शेतकऱ्यांना देण्यात यावा. तीन लाखांपर्यंत पीक कर्ज माफ करण्यात यावे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार शेतमालाला खर्चाच्या दीडपट भाव देण्यात यावा. यासह विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला होता.
येणाऱ्या काळामध्ये या शेतकऱ्यांच्या सात मागण्यावर विशेषतः ई पीक पाहणी ही प्रमुख मागणी तात्काळ रद्द करून हेक्टरी पाच हजार रुपये प्रति हेक्टरी देऊन डायरेक्ट थेट शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये जोपर्यंत टाकणार नाही तोपर्यंत हा पीक विमा पीक विम्याचा प्रश्न हा निकाली निघणार नाही. म्हणून पीक विमाच्या कंपनीला म्हणजेच ओरिएंटल इन्शुरन्स सारख्या कंपनीला धनदांडगं करण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या थेट अकाउंटमध्ये पैसे टाकून शेतकऱ्याच्या हक्काचा पीक विमा हा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. जाचक अटी रद्द झाल्या पाहिजे. जर एकदा कदाचित या येणाऱ्या आठ दिवसामध्ये या सात मागण्यावर शासनाने निर्णय नाही घेतला तर जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रचंड ताकदीने जिल्ह्यातला एक आसूड मोर्चा या ठिकाणी नेण्याचं वचन या ठिकाणी.
या मोर्चामध्ये पांडुरंग शिंदे, शिवराज होटाळकर, श्याम वडजे, गजानन चव्हाण, डॉक्टर दत्ता मोरे, बबन शिंदे, रणजित देशमुख यांच्यासह अनेक जण सहभागी झाले होते. यावेळी नायगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.